नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहिणीमध्ये बऱ्याच जे आहे याच्यामध्ये बऱ्याच महिलांनी अद्यापपर्यंत अर्ज केलेले आहे आणि आता अर्जाची जी संख्या आहे तीसुद्धा दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यालाच अनुसरून लाडक्या बहिणींचे अर्ज आता फक्त अंगणवाडी सेविकाच भरणार आहे. ते एक मोठं जी आहे सरकारने निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्या अगोदर नवीन युजर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महिला आणि बाल विकास विभागाने शासन निर्णय जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जे आहे अकरा जणांना यांनी प्राधिकृत केलं होतं लाडकी बहिणीचे अर्ज भरण्यासाठी. त्याच्यामध्ये आता फक्त जी आहे अंगणवाडी सेविकाच आता अर्ज भरू शकणार आहे, बाकी जी आहे ते आता अर्ज हे लाडक्या बहिणीचे भरू शकणार नाही आहे. तर राज्य सरकारने जे आहे हा मोठा एक निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारने सुरू केलेली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका यासोबतच अकरा जणांना प्राधिकृत याच्यामध्ये केलं होतं. मात्र मात्र आता फक्त राज्य सरकारने जे आहे एक नवीन आदेश काढलेला आहे आणि त्या आदेशाद्वारे अंगणवाडी सेविकांनाच या योजनेतील महिलांचे अर्ज भरून घेण्याची आता परवानगी दिलेली आहे. मित्रांनो, महिला आणि बाल विकास विभागाने हा शासन निर्णय काढलेला आहे. याच्यामध्ये अद्यापपर्यंत राज्यभरात दीड कोटीहून अधिक महिला या योजनेमध्ये जोडल्या गेलेल्या आहे. बऱ्याच महिलांना याचे हप्तेसुद्धा आलेले आहे. काही महिलांना जे आहे फॉर्म भरायचे राहिले असतील तर फॉर्म अद्याप सुरू आहे, परंतु आता तुम्हाला अंगणवाडी सेविकेच्या मार्फतच हा फॉर्म भरावा लागेल. तसं ऑनलाईन पोर्टलवर तुम्ही जर चेक केलं तर त्याच्यामध्ये आता तुम्हाला अंगणवाडी सेविकेचंच ऑप्शन दिसेल, बाकी जे आहे प्राधिकृतवाले सर्व ऑप्शन तुम्हाला गायब दिसतील. या योजनेतील लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी सरकारने नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक सी आर पी अंतर्गत शहरी ग्रामीण लाईव्हूड मिशन, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी परीक्षा, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र अशा अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज भरण्यासाठी स्वीकारण्यासाठी केलं होतं. परंतु आता जे आहे सरकारनं आपलं जे आहे आता अर्जाची संख्या ही कमी झालेली आहे, त्याच्यामुळे फक्त आता जी आहे अंगणवाडी सेविकाचे अर्ज भरणार. याच्यामध्ये पन्नास रुपयेसुद्धा प्रति अर्ज शासन देत होतं. गुरुवारी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे त्याच्यामध्ये हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता आणि याच्यामध्ये आता फक्त अंगणवाडी सेविका ह्याच आता अर्ज करू शकणार आहात. आणि अद्यापपर्यंत ज्या बहिणींनी अर्ज भरलेले नाही त्यांनी भरून घ्या. डी बी टी लिंक खातंसुद्धा तयार करा, म्हणजे आधार लिंक तुमचं खातं असणं गरजेचं आहे. बऱ्याच महिलांना जे आहे दुस तिसरा हप्ता आलेला आहे, तिसऱ्या हप्त्याचे पंधराशे रुपये आलेले आहेत असे सुद्धा मॅसेज आलेले आहेत. तुमचं काय याच्यावरती म्हणणं आहे, तुम्हाला किती पैसे आलेले आहे, काय अडचण आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायचं आहे. आता तुम्हाला जी आहे अंगणवाडी ज्यांचे फॉर्म राहिलेले आहे त्यांना अंगणवाडी सेविका जवळ जे आहे त्यांना फॉर्म भरून देऊन द्यायचा आहे. ऑफलाईन जो फॉर्म आहे तो देऊन द्यायचा, मग ते त्याला ऑनलाईनमध्ये भरून देतील किंवा त्यांचं जे की लॉग इन असेल त्याच्यावरूनच ते ऑनलाईन आता करू शकतील. तरीही तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये काही तुम्हाला काही कमेंट करायचं आहे किंवा काही म्हणायचं आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.